ठरलं तर या मालिकेने पहिल्यापासूनच प्रेक्षकांच्या मनात घर केले आहे आणि यातच या मालिकेतील मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता ही मालिका कायमची सोडून जाणार आहे. तर बघूयात हा अभिनेता कोण आहे आणि काय कारणासाठी ही मालिका तो सोडून जाणार आहे. ते जाणून घेण्यापूर्वी तुम्ही आपल्या चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करून ठेवा, कारण आपल्या चॅनलवर नेहमीच कलाविश्वातील नवनवीन अपडेट्स हे येत राहतात. तर या मालिकेत मुख्य भूमिका साकारणारा अभिनेता महिपत म्हणजेच मयूर खांडके हा या मालिकेतून कायमचा निरोप घेणार आहे. या मालिकेतून निरोप घेण्याचे कारण म्हणजे हा अभिनेता झी मराठीवरील सावळ्याची जणू सावली या मालिकेत आपल्याला दिसणार आहे. महिपत ही भूमिका साकारून प्रेक्षकांच्या मनामनात घर करणारा हा अभिनेता आता नवीन भूमिकेत दिसणार आहे. तर तुम्हाला ठरलं तर मग ही मालिका आवडते का हे कमेंट करून सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करायला विसरू नका.